कणकवली नगरपंचायत 2025ची निवडणूक सध्या चालू आहे. त्या नगरपंचायत निवडणुकीत मी 17 नंबर वार्डमधून उमेदवार म्हणून भाजप राष्ट्रवादी युतीतून इथे उमेदवारी भरलेली आहे. बऱ्याच प्रमाणात लोकांचा प्रतिसाद आहे आणि इथे केलेली मागील 5 वर्षातली पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या सूचनेनुसार झालेली विकास कामं, त्या विकास कामांच्या जोरावरतीच आम्ही निवडून येऊ आणि त्याचप्रमाणे येथील स्थानिक जनतासुद्धा विकास केलेल्या कामांच्या पाठीशी राहील एवढे सांगू इच्छितो. प्रतिसाद आहे, स्थानिक जनता माझ्या पूर्ण पाठीशी आहे, त्यामुळे इथे माझा विजय नक्की झालेला आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष समीर नलावडे यांचासुद्धा कणकवली शहरातून विजय निश्चित झालेला आहे आणि येणाऱ्या काळात जी काय निवडणुकीचा 3 तारखेला निकाल येईल तो 17च्या 17 उमेदवार आणि नगराध्यक्ष हे आमचं पूर्णपणे निवडून येईल एवढं सांगू इच्छितो.
एक ठेवल्याबद्दल.
मी ते आरोपांना उत्तर देऊ इच्छित नाही, कारण काय ते आरोपांशिवाय काही करू शकत नाही, त्यामुळे त्यांचे आरोप त्यांना लखलाभ हो. माझा एकच ध्येय आहे, जनतेची सेवा करणे. गेल्या 5 वर्षात मी 4 नंबर प्रभागात जे काम केलेलं आहे ते लोकांनी पाहिलेलं आहे आणि त्या त्या विकास कामांच्या जोरावरती येथील जनतासुद्धा ती कामं पाहून आम्हाला 100% भरघोस मताने निवडून देतील एवढंच सांगू इच्छितो.